Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
श्रीरामपूर मतदारसंघात विखेंना खिंडार, विखे समर्थक गणेश भांड यांचा काँग्रेसला पाठिंबा, लवकरच काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश. विखे समर्थक म्हणून राहुरी आणि श्रीरामपूर मतदारसंघात परिचित असलेले चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी श्रीरामपूर मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार हेमंत ओगले यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. गणेश भांड लवकरच काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. राहुरी फॅक्टरी येथे गणेश भांड यांनी पत्रकार परिषद घेऊन हेमंत ओगले यांना पाठिंबा दिला. यावेळी हेमंत ओगले, जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाबासाहेब दिघे उपस्थित होते. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांचे निकटवर्ती असलेले भांड यांनी काँग्रेसला पाठिंबा दिल्यानं विखे गटाला खिंडार पडलंय. यावेळी रावसाहेब शिंदे, अनवर शेख, चांगदेव फटांगरे, ताराचंद जाधव आदींनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी बाळासाहेब भांड, विकास आघाडीचे सचिव संपत जाधव, दीपक त्रिभुवन, काँग्रेसचे शहराध्यक्ष बाळासाहेब खांदे, काँग्रेसचे श्रीरामपूरचे शहराध्यक्ष अण्णासाहेब डावखरे, वैभव गिरमे, दीपक पठारे, रितेश रोटे, नानासाहेब कदम, कुणाल पाटील, विठ्ठल चव्हाण, भगवान गडाख, कारभारी वाळुंज आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
खऱ्या अर्थाने आज खूप मोठा आनंदाचा दिवस आहे. आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार हेमंतजी ओगले यांना पाठिंबा देण्यासाठी खऱ्या अर्थाने आमचे कौटुंबिक सदस्य, ते कधी आम्हाला बाहेरचे वाटलेच नाही, असे गणेशदादा भान यांचे श्रीरामपूर व राहुरी बत्तीसगाव तालुक्याच्या विकास समिती आणि त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीने त्यांनी आज पाठिंबा दिला. खऱ्या अर्थाने खूप मोठी ताकद गणेशदादा आणि त्यांचे सर्व मित्रमंडळाच्या वतीने आम्हाला आज मिळालेली आहे. मी त्यांचं सर्वप्रथम स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो आणि नक्कीच यामध्ये खूप मोठी आपल्याला हेमंत ओगले यांना पाठिंबा मिळेल, त्यांचं मताधिक्य वाढण्यामध्ये खूप मोठी मदत होईल. त्याच्यामुळे मी आजचा या दिवसाला खूप महत्त्व आहे. मी पुन्हा एकदा गणेशदादा भांड आणि त्यांचे सर्व मित्रमंडळ यांचे आभार व्यक्त करतो.
अत्यंत आनंदाचा दिवस आहे आज, कारण गणेशदादा हे आमचे नेहमीच मोठ्या बंधूसारखे होते, कायम त्यांचं प्रेम होतं. परंतु मधल्या काही काळामध्ये त्यांना काही त्यांनी वेगळा विचार केला होता, परंतु त्यांना परत लक्षात आलं की तिकडे थांबण्यात काही अर्थ नाही, कारण शेवटी आपलं घर ते आपलं घर असतं. म्हणून त्यांनी आज 7 वर्षानंतर परत आपल्या घरात आलेत. हा अतिशय आनंदाचा क्षण आहे आणि तो माझ्यासाठी यामुळे आनंदाचा आहे. आणि त्यांनी एका छोट्या भावाला पाठिंबा देण्यासाठी जी भूमिका घेतली त्याचा येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला निश्चित फायदा होणार आहे.
मी अजून काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला नाही. मी थोड्या दिवसात करणार आहे. पण आता श्रीरामपूर आणि राहुरी तालुका विकास आघाडीच्या वतीने आम्ही पाठिंबा दिलेला आहे. थोड्या दिवसात आता हेमंत आपण करणदादा ठरवतील पुढं काय करायचं ते.
काय अटींवर आपण पाठिंबा दिला का आपल्याला पाठिंबा?
कारण की मूळचा मी काँग्रेसचा आहे आणि काँग्रेसने माझ्यावर आतापर्यंत खूप प्रेम केलेलं आहे आणि आतापर्यंत त्यांनी मला वेळोवेळी फोन करून सुद्धा विचारलं का मी दुसऱ्या पक्षात नाहीच गेलेलो अजूनपर्यंत. मी कोणत्याही पक्षाची मफलरसुद्धा गळ्यात घातलेली नाही. 7 वर्षानंतर मी प्रथम काँग्रेसची मफलर घातलेली आहे. मी जरी त्यांच्याबरोबर काय काय म्हणतात त्यांच्याबरोबर असेल पण मनाने इकडंच होतो.
इतका उशिरा पाठिंबा का दिला?
कोण म्हणतो उशीर झाला?
इथून पुढे तुम्ही एक दिलाने काम करणार का?
100% करणार आहे, कारण करणदादाचा आणि माझा 5-6 दिवसाला फोन असतो कुठल्या कुठल्या कामानिमित्त. त्याच्यामुळं करणदादा म्हणजे माझे लहान भावासारखे आहे.
राजकारण
यानंतर आता काँग्रेस समर्थक समजावं.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.